नमस्कार मित्रांनो, लोकसभेसारखा दणका देऊ नका बाबांनो, लय वाईट वाटतं. अजित पवारांकडून खतखत. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या गटाला एकच जागेवर विजय मिळवता आला. मात्र आता संपूर्ण तयारीने अजितदादा विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. पुण्यातील आंबेगाव येथील सभेत त्यांनी आपली खदखद व्यक्त करून दाखवली. मतदारांना भावनिक साथ घातली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसामान्य यात्रा काढली आहे. या यात्रेलाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. लोकसभेमध्ये अजित पवार गटाची एकच जागा आली होती. इतर जागेवर त्यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे विधानसभेच्या आधी अजित पवार आपली संपूर्ण ताकद लावताना दिसत आहेत. पुण्यातील आंबेगाव येथील सभेमध्ये बोलताना अजित पवारांनी लोकसभेला आपल्याला पराभवाची खदखद व्यक्त केली, त्यासोबत झालेल्या चुकांची माफी सुद्धा मागितली. अजित पवार काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. लोकसभेसारख्या दणका देऊ नका बाबांनो, लय वाईट वाटतं. बेंबीच्या देठापासून अगदी घाम निघेपर्यंत ओरडून सांगतो, पण समोरच्यांनी देवळात वाजवण्याची घंटा माझ्या हाती दिली, अशी खत वजा साध मुख्यमंत्री अजित पवारांनी मतदारांना घातली. आता तुमचा कांदा टमाटोवर आधीच निर्यात बंदी आणणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसं आवर्जून सांगितलं आहे. आता मी सत्तेत असल्यानं हे झालं. तुमचा खासदार अमोल कोल्हे हे सांगितलं तर ते काय म्हणणार, मी तर सत्तेत नाही. तेच जर तुम्ही शिवाजीराव आढळकरांना निवडून दिलं असतं, असं म्हणत अजित पवारांनी खत व्यक्त केलं. सरकारी संस्थाच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना जनतेच्या जीवनात एक आर्थिक क्रांती घडवून आणलेला आहे. आंबेगाव तालुक्यातील विकास झालेला आहे हे कोणी नाकारू शकत नाहीत. एकदम कोणी उठाव आणि नेता व्हायरल लागत आहेत. येड्या गाबाळ्यांचं काम नाही, त्यासाठी 20 ते 25 वर्ष घासायला लागतात, असं म्हणत अजित पवारांनी देवदत्त निकम यांना नाव न घेता टोला लावला. काही जण बोलताना ही योजना बंद होईल, आम्ही काम करणारे माणसं आहोत. मागच्या वेळेस एकदा वीज माफ केली होती, त्यावेळी निवडणुका झाल्या आणि मला सांगितलं गेलं आता निवडणुका झाल्या योजना बंद. आता लोकसभा सारख्या दणका दिला तर या योजना बंद आणि तुम्ही महायुतीला साथ दिली तर योजना सुरू राहणार, असंही अजित पवार म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.